श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्दशी आहे. तसेच गुरुवारी, येत्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार येतोय. तर बऱ्याच जणांच्या शंका आहेत की चौथ्या गुरुवारी एकादशी आल्यामुळे मार्गशीर्षच्या गुरुवाराचे उद्यापन कधी करायचे आणि एकादशी व्रत असेल तर काय करायचे. त्याचबरोबर या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्दशी म्हणजेच उद्या आहे. तर उद्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे गणपती बाप्पांची चतुर्थी. तर पहा, आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि त्या सेवेचा काय लाभ होतो, काय फायदा होतो, ही सुद्धा माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. तर पहा, सर्वप्रथम आपण संकष्टी चतुर्दशीबद्दल माहिती घेऊ. तसेच शेवटच्या गुरुवारचं उद्यापन कधी करायचं आहे आणि एकादशी आल्यामुळे काय करायचं आहे याचीसुद्धा माहिती आपण घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर संकष्टी चतुर्दशी ज्यांचा उपवास आहे त्यांनी आणि ज्यांचा उपवास नाही त्यांनीसुद्धा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप आपल्याला दिवसभरात करायचा आहे. आपण जे काही काम करत आहे, काही ट्रॅव्हल करत आहे किंवा आपण स्वयंपाक करत आहोत, तर ते करता करतासुद्धा तुम्ही ओम गम गणपतये नमःचा जप करू शकता. जर काहींना मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पांची सेवा करू शकता. बघा, गणपती म्हणजेच चौसष्ट कलांचा कला अधिपती तसेच बुद्धीचा देवता असं आपण म्हटलं जातं. तसेच गणपती बाप्पा म्हणजेच संकट हरणारा आणि सगळ्यांचं दुःख दूर करणारा असा आपला गणपती बाप्पा आहे. तर कुठल्याही आपल्या स आप नवीन कार्याची सुरुवात किंवा कुठल्याही छोट्या छोट्या कामाची सुरुवातसुद्धा गणपती बाप्पांच्या स्मरणाने किंवा पूजनाने होत असते. तर गणपती बाप्पा हे गणा गणनायक आहेत, म्हणजेच सगळ्यांचे अधिष्ठान हे गणपती बाप्पाच आहेत. तर गणपती बाप्पांची सेवा करणं, चतुर्थी करणं हे खूप लाभदायक असतं. तर ज्यांचा उपवास आहे त्यांनी ॲटलिस्ट पूर्ण उपवास म्हणजे समजा चंद्रोदय तुमच्याकडे ज्या वेळेला आहे, कॅलेंडरमध्ये दिलं असेल किंवा तुम्ही पंचांग तुम्ही पाहत असाल तर पंचांगमध्ये सुद्धा दिलेलं असतं की चंद्रोदय कधी आहे, तर त्याच वेळेला आपल्याला उपवास सोडायचा आहे. आधी गण चंद्राची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा, आरती आणि धुपारती कर्पूर आरती आपल्याला करायची आहे आणि त्याचनंतर आपल्याला नैवेद्य ग्रहण करायचा आहे किंवा उपवास सोडायचा आहे. तर तुम्ही मला भूक लागली, आता आपण जेवूया, खूप झाला दिवसभर उपवास केलेला आहे, आता आपण आठ वाजता जेवण करू, असं नाही चालत. तर असं म्हटलं जातं की संकष्टीचा उपवास जेव्हा आपण केल करतो तर चंद्रोदयानंतर पूजा करून जर आपण उपवास सोडला तर तो त्याची फलश्रुती आपल्याला पूर्णपणे मिळत असते. त्यामुळे ज्यांना संकष्टी करायची आहे त्यांनी याच प्रकारे संकष्टी करा, अथवा तुम्ही करू नका, केला नाहीत तरी चालेल. ज्यांना जमत नाही किंवा जास्त वेळ उपाशी राहता येत नाही तर अशा सेवेकऱ्यांनी नाही केले तरी चालते, तुम्ही गणपतीची सेवा करू शकता. तर बघा, गणपती बाप्पांचा मानसन्मानसुद्धा करायचा असतो. काही जणांना ह्या गोष्टी माहिती नाहीत, तर दर अमावस्याला किंवा गण जेव्हा गणेश चतुर्थी असते तर किंवा अंगारकी असेल किंवा प्रत्येक महिन्याची जी संकष्टी असते तर त्या संकष्टीला आपल्याला गणपती बाप्पांचा मानसन्मानसुद्धा करायचा आहे. आपण जिथे राहतो, ज्या एरियात राहतो त्या एरियातल्या तुमच्या घराजवळ कुठेतरी गणपती मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन गणपती बाप्पांना खडीसाखर, नारळ, दोन नागवेलीची पाने म्हणजेच विड्याची पाने, स सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा, हार, फूल आणि कापूर घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला एकवीस दुर्वा अर्पण करा करता आल्या तर अतिउत्तम. तसेच गणपती बाप्पाला जास्वंदीचं लाल फूल अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही नक्कीच आवर्जून गणपती बाप्पाला ते वाहा. तर ज्यांच्या घरी परसबागेत वगैरे आहेत ते वाहू शकतात, पण शहरामध्ये अशा गोष्टी मिळत नसतील तर नक्कीच तुम्ही फुलांच्या दुकानात वगैरे घेऊन तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर गणपती बाप्पांचा मान सन्मान करायचा आहे. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, त्यांचं सांगायचं आहे की मी स्वामींच्या आज्ञेने आणि मी स्वामी सेवेकरी आहे, मी तुमचा मानसन्मान करत आहे, तर माझ्या आयुष्यात किंवा माझ्या कुटुंबाचं किंवा माझ्या आसपास राहणाऱ्या सर्वांचं तुम्ही दुःख दूर करा आणि सर्वांना सुखात आनंदात ठेवा. तसेच तुमची सेवा सगळ्यांकडून करून घ्या, जास्तीत जास्त सेवा करून घ्या, अशी आपल्याला प्रार्थना गणपती बाप्पाला करायची आहे. आणि नेहमीच आपल्यासोबत राहा अशी आपण त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि तो नारळ, त्याच्यानंतर त्यावर ठेवलेले जे काही सुपारी असेल किंवा खडीसाखर असेल तर ते वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर नागवेलीची पाने आणि सुपारी दक्षिणा आपल्याला दक्षिण उत्तर ठेवायची आहे, म्हणजे दक्षिणेकडे देठ येईल आणि उत्तरेकडे त्याचा टोक येईल, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. तसेच तिथे तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष म्हणता आलं तर तुम्ही म्हणू शकता, गणपतीची आरती म्हणता आली त्या मंदिरात तर तुम्ही तिथे म्हणू शकता. तसेच सकाळी काय करायचं आहे, ज्यांच्या घरामध्ये मुले चिडचिड करतात, अभ्यासात लक्ष देत नाहीत किंवा वागण्यामध्ये भयंकर तापट स्वभाव आहे, रागीट स्वभाव आहे, तर अशा स्त्रियांनी, बऱ्याच महिलांची कटकट असते, किरकिर असते की माझी मुलं ऐकत नाहीत, खूप हट्टी आहेत, तापट आहेत किंवा घरातील व्यक्ती तापट आहेत, तर नक्कीच तुम्ही ॲटलिस्ट गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत राहा किंवा तुम्ही तो यूट्यूबला लावून ठेवू शकता किंवा तुम्हाला जर म्हणता आला तर तुम्ही म्हणू शकता. आणि आपल्याला गणपती बाप्पाचा शुद्ध जलाने किंवा गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक करता आला तर अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही तो अभिषेक करायला सांगा. तुमच्या लहान मुलांना सांगू शकता किंवा तुम्ही स्वतः केला तरी चालेल आणि ते तीर्थ त्यांना तुम्ही द्यायचं आहे. गणपती बाप्पाला शेंदूर आवडतो तर शेंदूर अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला जर डाळिंब अर्पण करता आलं किंवा कुठलंही फळ अर्पण करता आलं तर तेही अर्पण करा. नक्कीच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दिवसभर उपवास करून तर आता लहान हत्ती मुलांसाठी आपण हे अभिषेकाचं तीर्थसुद्धा द्यायचं आहे आणि त्यांनासुद्धा कमीत कमी एकशे आठ वेळा किंवा नाहीच ऐकत असतील तर अकरा वेळा तरी ओम गम गणपती नमःचा तुम्ही त्यांना जप करायला सांगा. गणपती अथर्वशीर्ष मिनी मिनिमम बघा एकदा अकरा वेळा, एकवीस वेळा, जेवढं शक्य आहे तेवढी आवर्तनं घेऊ शकता. अथर्वशीर्ष म्हणताना जर तुम्हाला एकापेक्षा जास्त आवर्तनं घ्यायची असतील, समजा तुम्हाला अकरा आवर्तनं घ्यायची आहेत तर दहा वेळेला तुम्हाला फलश्रुती न म्हणता तो अभिषेक चालू ठेवायचा आहे किंवा अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि अकराव्या वेळेला पूर्ण अथर्वशीर्ष फलश्रुतीसह आपल्याला घ्यायचं आहे. आणि फलश्रुतीच्या वेळेला आपल्याला गळती बंद करायची आहे, जर गळती लावली असेल तर, किंवा तुम्ही हाताने जर चमच्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता गळती नसेल तर, गळती पात्र नसेल तर. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील हा जो ही जी संकष्टी आहे तर ती साजरी करायची आहे. आणि येणारं वर्ष आपल्या सर्वांना दोन हजार पंचवीस हे भरभराटी जावो, सुखसमृद्धीचं जावो, आरोग्यदायी जावो आणि आपल्या सीमेवर रक्षण, आपल्या रक्षणार्थ सज्ज असलेल्या आपल्या सैनिकांचे रक्षण गणपती बाप्पा करोत, प्रत्येक संकट निवारो आणि आपल्याला सद्बुद्धी मिळावी आपल्याला, तसेच आपल्या घरात असणाऱ्या सर्वांना आणि तुम्हाला ज्या ज्या व्यक्तींसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. कारण जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी काही चांगलं करतो तेव्हा नक्कीच आपल्याला त्याचं कर्मफळ न मिळत असतं. तर ही झाली आपल्याला गणपती बाप्पांची सेवा. तसेच शेवटच्या गुरुवारला ज्यांचा प्रश्न होता की शेवटचा गुरुवाराचं उद्यापन कधी करायचं आहे एकादशी आल्यामुळे, तर बऱ्याच महिलांना असं वाटतं की तिसऱ्या गुरुवारी आम्ही उद्यापन करतो, पण असं करायचं नाही आहे. ज्या महिला मार्गशीर्ष गुरुवार करतात त्या चार गुरुवार करायचं आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. पण ज्या महिलांचा किंवा दादा किंवा ताईंचा एकादशीचा सुद्धा उपवास असेल तर त्यांनी पौष महिन्यात म्हणजे अमावस्या झाल्यानंतर जे गुरुवार येतो तर त्या पौष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. मांडणी अशीच करायची आहे आणि एखादं पुस्तक तुम्ही कमी किमान एका म्हणजे लक्ष्मी व्रताच्या पुस्तकात पुस्तक जे आहे तर ते पुस्तक तुम्ही एखाद्या महिलेला किंवा एखाद्या सवासणीला तुम्ही देऊ शकता. हळदी कुंकवाला बोलवायचं आहे तुम्हाला, यथाशक्ती जर भोजन देता आलं तर भोजन द्या, नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट त्यांना हळदी कुंकू आणि काही चहा किंवा कॉफी, दूध जे काय असेल, दूध आणि साखर वगैरे असं देऊन तुम्ही त्यांचा मानसन्मान करून त्यांची ओटी भरू शकता. आणि एक पुस्तकाची या प्रत किमान एक की पाच, सात, अकरा तुम्हाला जसं जमेल तसं यथाशक्ती तुम्ही त्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला त्याचं उद्यापनसुद्धा करायचं आहे. आणि ज्यांचा एकादशी व्रत आहे त्यांनी पौष महिन्यातल्या गुरुवारी हे उद्यापन करा आणि ज्याचा एकादशीचं व्रत नाही आहे त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालतं. तर यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही हे ही सेवा करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आणि उद्या होणाऱ्या या गणपती संकष्टी म्हणजे संकष्टीमध्ये गणपती बाप्पांची सेवा आपल्याला करायची आहे. तर जेवढं शक्य आहे तेवढी सेवा नक्कीच करा, रुजू करा आणि त्याचे असे सुंदर असे परिणाम किंवा सुंदर अशी फलश्रुती आपल्याला नक्कीच मिळते. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.